काय नाही म्हणलं साहेब, रोडवर बसून खाऊ लावा, खाऊ द्या. तुमच्या आईसारखे म्हातारे म्हणलं मालक नाही तर ती म्हणले माझी काय आई रस्त्यावर बसते का तुमच्यासारखं?
हं. कोण म्हणलं असं?
कदम साहेब म्हणले.
पोलीस अधिकारी.
हा,
मग काय केलं मग त्यांनी नंतर?
काय केलं, सामान काटे बिटे सगळं उचलून आणलं भरून आणि कोर्टाचा गुन्हा दाखल करतो म्हणले, केस करतो करा म्हणलं.
आणि घरी घरी बसा म्हणले.
इथं रोडवर कशाला बसता, घरी बसा. काय खायचं आम्ही? कदम साहेबाला एक पगार आहे, आम्हाला काय पगार आहे का? कोण सांभाळतंय का? नवरा नको, कोण नको, कोण सांभाळणार आहे आम्हाला? हाय कोण आमचं जिम्मेदार तिथं सांभाळाय?
2 महिने झाले उपाशी मारायला मला.
येड्यासारखं 2-2 हजार काट्याला घे, कुठं कशाला घे, गाड्याला घे,
कोण पैसे घ्यायले तुमच्याकडून?
सगळेच घ्यायले. तर आता ही नगरपालिकेत आणलं की महापालिका लगेच घ्यायले. काल पावत्या दिल्यात आम्हाला, काल बी तिथं बसायचे पैसे घेतले आणि आज लगेच सामान उचलून नेलं.
हं.
म्हणजे रोज रोज तीच का? आम्ही रोखाचे याजानं काढायचे आणि यांची भरती करायची का इकडं? आणि खायचं काय?
पोलीस पैसे घ्यायलेत?
नाही कोण आहे तर ते बघा की पावत्या आहेत आमच्याकडे हो का.
पावती देऊन पैसे घ्यायलेत.
हा, पावती द्यायलेत, पैसे घ्यायलेत आणि उठवीत नाव म्हणालेत.
बर.
मग कसं नेलं भरून आज?
बर. हां.
आणि कसं खायचं आणि कसं जगायचं? आज 10-10, 20-20 हजाराचे माल आहेत, काय करायचे? आणि लोकांचे पैसे आम्ही कशाने द्यायचे?
याच बटाटे पैसे काढलेले आहेत.
कशाने पैसे फेडायचे आम्ही? खायचं काय तिथं? लेकरं बाळ कसे जगवायचे? कुणाला काही नोकरी आहेत का आमच्यात?
मग आता कुठं आलात आता?
काय आता नगरपालिकेत आलात आम्ही.
काय मागणी तुमची?
काय मागणी? बसू द्यायचं न बसू द्यायचं ठरवायचं, गपचीप आमचं उचलून न्यायचं नाही. आम्ही काय चोरी करून माल आणलेला नाही, लोकांची व्याजानं पैसे काढून माल आणलीत. ह्यांनी गपचीपच यायले तर सगळं उचलून भरून न्यायलं तर आमचं. ते कशानं पैसे द्यायचे आम्ही?
काय नाव तुमचं?
प्रेमकला दिलीप सुरवसे.
ठीक.